सोलापूरमध्ये आय टी पार्कसाठी जागा संपादित करण्यासाठी प्रशासकीय लेव्हलला हालचालींना वेग आला आहे. परंतु आपण वेळीच सावध होऊन योग्य निर्णय घेतला नाही तर प्रशासनाच्या एका चुकीमुळे येणाऱ्या काळामध्ये सोलापूरचे अतोनात नुकसान होण्याची शक्यता आहे. ते कसे? तर आता प्रशासन मुख्यमंत्री यांना आम्ही शासनाचा पैसा वाचवून जागा कशी देत आहोत हे दाखवून स्वतःची पाठ थोपटवून घेत आहेत आणि आपली वाहवा मुख्यमंत्र्यांच्या तोंडून करून घेण्याचा केविलवाणा प्रयत्न करत आहेत. परंतु प्रशासन दीर्घकालीन परिणामाचा विचार न करता हा निर्णय घेत आहे. कारण होटगी रोडची जागा असून अडचण नसून खोळंबा अशा प्रकारची आहे. तिथे मोठ्या भव्य इमारती उभारता येणार नाहीत, कारण विमान लँडिंग आणि टेकऑफचा प्रॉब्लेम येणार. पुन्हा विमानसेवा बंद करण्यासाठी प्रशासन जबाबदार राहील. तसेच ज्या पद्धतीने सिद्धेश्वर चिमणीला प्रशासनाने मान्यता दिली आणि पुन्हा ती पाडण्यासाठी अनेक वर्ष विमानसेवा बंद झाली, त्याप्रमाणे एकाला पकडायचं एकाला सोडायचं असं होऊ नये. तसेच सिद्धेश्वर कारखान्याच्या मळीचा वास काजळी हा I T सेक्टरमधील काम करणाऱ्या कर्मचाऱ्यांना सहन न झाल्यामुळे किंवा तिथले वातावरण स्वच्छ सुंदर नसल्याने त्यांच्या मानसिकतेवर होरणा होणारा परिणाम, त्यातून होणारी निगेटिव्ह एनर्जी यामुळे स्कोप मिळणे अवघड होईल. एन टी पी सीच्या उष्णतेचा परिणाम हाही घातक होऊ शकतो. त्यामुळे सोलापूरमधील हिरज हद्दीतील जागेचाही शासनाने थोडा पैसा जास्त जाईल याचा विचार करावा. त्याचे फायदे अनेक आहे. एक तर सोलापूर हे दक्षिण भारताचे प्रवेशद्वार आहे आणि पुणे हायवे हे त्याचे नाक आहे. मुलगी किती का सुंदर असेना, परंतु नाकाने नकटी असेल तर विशेष उठून दिसणार नाही. तसे खऱ्या अर्थाने सोलापूरच्या विकासाच्या दिशेने जर सोलापूरला न्यायचे असेल तर सोलापूर पुणे हायवेकडील जागेचा विचार व्हावा, कारण पुणे, मुंबई ते दिल्ली लोकांना येताना सोलापूर भव्य आणि दिव्य जोपर्यंत नजरेत भरणार नाही तोपर्यंत लोकांना सोलापूरमध्ये इन्व्हेस्टमेंट करण्याची इच्छा होणार नाही. बिल्डरसुद्धा I T साठीच्या बिल्डरसुद्धा I टीसाठीच्या नवीन इमारती बांधणार नाहीत. आपण एखादी वस्तू घरामध्ये देखील बाहेरील ये येणाऱ्या लोकांना दिसावी अशी ठेवतो, कारण ती सुंदर आहे आणि त्यामुळे लोकांचे मन प्रसन्न होईल. तसेच हिरज हद्दीत सोलापूर विद्यापीठ, एम आय टी विद्यापीठ, सिंहगडच्या नऊ मोठ्या इमारती, पोलीस वसाहत, डाळिंब संशोधन केंद्र, डेंटल कॉलेज, सायन्स सेंटर हे असल्याने आणि सुरक्षिततेच्या कारणास्तव सर्वच महामार्ग येथे येतात. पुणे हायवे येथील हिरज येथे जागा सर्व दृष्टिकोनातून परिपूर्ण आहे. म्हणून सर्वांनीच वेळेत प्रशासनाला जागे करणे गरजेचे आहे आणि दीर्घकाळ सोलापूरच्या विकासासाठी आपले योगदान देणे गरजेचे आहे. म्हणून सर्व तरुणांना त्यांच्या भविष्यासाठी आव्हान करतो की आपण सर्वांनी शासनाच्या येणाऱ्या आय टी पार्कचे स्वागत करावे, परंतु ते योग्य जागेत यावे यासाठीही प्रयत्न करावेत. मुख्यमंत्री व कलेक्टर यांना आपले म्हणणे लेखी आणि तोंडी स्वरूपात कळवावे अशी विनंती महेश गाडेकर, संस्थापक अध्यक्ष, माय सोलापूर सामाजिक संघ यांनी केले आहे.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajya News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.